मुंबईमध्ये आले होते मोर्चे घेऊन आले होते आता सांगितलं आरक्षण दिलं आज तो विषय अजूनही सुप्रीम कोर्टामध्ये पडलेला आहे आज आम्ही भांडतो आहोत आम्ही आज वाद घालतो आहोत आम्ही एकमेकांना शिव्या घालतो आहोत आम्ही एकमेकांची तोंड पाहायला तयार नाही आहोत आमच्या साधू संतांनी ही शिकवण दिली आम्हाला कसल्या जातीपातीमध्ये आपण घेऊन बसलो लोका आले मी ते लोक आली होती त्यांना मी त्यांना हीच गोष्ट सांगितली मला आजही आठवते तो मोर्चा पहिला मोर्चा आला होता मुंबईमध्ये नव्याण्णव दोन हजार साला असेल मला असं वाटतं कदाचित आणि मराठा समाजाचा पहिला मोर्चा आला होता पहिला म्हणजे ती नंतर निघालते वेगळे पण पहिला मराठा समाजाचा पहिला मोर्चा मुंबईमध्ये आला होता आणि त्या मोर्चाला सामोरे कोण कोण गेले होते मला अजूनही आठवतं व्यासपीठावरती कोण कोण होते शिवसेनेचे लोक होते भाजपाचे लोक होते राष्ट्रवादी काँग्रेसचे लोक होते काँग्रेसचे लोक होते विधिमंडळ अधिवेशन चालू होतं त्यावेळेला आणि हे सगळेजण आले होते तिकडे व्यासपीठावरती आणि सगळ्या व्यासपीठावरती येऊन या चारही पक्षांनी सांगितलं होतं की आम्ही मराठा समाजाला आरक्षण देऊ अडवलं कोणी होतं जर चौघेही सांगतायत की आम्ही मराठा समाजाला आरक्षण देऊ मग आतापर्यंत का नाही दिलं कधी यांची सत्ता कधी यांची सत्ता आजपर्यंत होत गेली साधारणपणे या सगळ्या गोष्टीला आता वीस एक वर्ष होत आली इतक्या वर्षामध्ये फक्त तुम्हाला झुलवत ठेवले झुलवत त्याच्यानंतर परत एकदा सगळ्या सगळ्या म्हणजे मा, महाराष्ट्रामधल्या जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये मराठा समाजाचे सगळे मोर्चे निघाले मी इतके शिस्तबद्ध मोर्चे आजपर्यंत इतिहासात पाहिलेले नाहीत <opens> <IPC> कधी कोणी त्याच्यामध्ये पुढारी नव्हता कोणी काही नव्हतं पण शिस्तबद्ध मोर्चे सगळ्या जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये निघाले होते आठवत आहे तुम्हाला सगळ्यांना आठवतंय तुम्हाला सगळ्या जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये निघाले होते मोर्चे सगळे बरोबर ना काय झालं त्याच त्या मोर्चांचं काय झालं का नाही अजूनपर्यंत आरक्षण मिळालं आता जरांगे पाटील उपोषणाला बसतात बाबा मी एकदा ह्या गोष्टी तुमच्याशी बोलतोय या अत्यंत बोलतो विचारपूर्वक बोलतोय तुमच्याशी हे तुम्हाला फक्त झुलवतायत हे राजकीय पक्ष जे आहेत हे फक्त तुम्हाला आहेत फक्त भूलतापा देत आहेत कारण अशा प्रकारचं आरक्षण मिळूच शकत नाही मी <प्राथा> तुम्हाला सत्य परिस्थिती तुमच्या समोर मांडतो आणि ही सत्य परिस्थिती मी ज्यावेळेला जलांगी भेटायला गेलो त्यावेळेला त्यांच्या समोर मांडली होती मी जेव्हा ते उपोषणाला बसले होते तेव्हा हा इतका किसकट विषय आहे हा इतका टेक्निकल विषय आहे की ह्याच्यामध्ये तुम्हाला काय तुम्हाला लोकसभेमध्ये कायदा सगळा बदलायला लागेल लोकसभेमध्ये हा कायदा बदलायला लागेल सुप्रीम कोर्टात तुम्हाला आदेश घ्यावा लागेल आणि बाबांनो हा फक्त एका महाराष्ट्र राज्यापुरताचा विषय नाही आहे जर उद्या महाराष्ट्र राज्यापुरताच्या एका विषयामध्ये जर एका जातीबद्दल जर समजा अशा प्रकारचं धोरण टाकायचं गेले कोणीही केंद्र सरकार प्रत्येक राज्यामधल्या जाती उठणार आहेत प्रत्येक राज्यामध्ये कोणालाही परवडणार नाही आणि हो हे होऊ नये हे होणार नाही हे सगळ्यांना माहिती आहे प्रत्येक राजकीय पक्षाच्या पुढे हे राज्य सरकार देऊ तरी शकतं का कोणतंही राज्य सरकार देऊ शकतं का असा तामिळनाडूमध्ये असा प्रकार झाला आणि तामिळनाडूच्या राज्य सरकारने तिकडच्या कुठच्या एका जातीच्या संदर्भात सांगितलं आरक्षण दिलं आज तो विषय अजूनही सुप्रीम कोर्टामध्ये पडलेला आहे काही निकाल लागलेला नाही त्याचा जी गोष्ट घडू शकत नाही जी गोष्ट होऊ शकत नाही त्याच्यामध्ये आज आम्ही भांडतो आहोत आम्ही आज वाद घालतो आहोत आम्ही एकमेकांना शिव्या घालतो आहोत आम्ही एकमेकांची तोंड पाहायला तयार नाही होत आमच्या साधू संतांनी ही शिकवण दिली आम्हाला